हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला टायटल बघून तर समजलंच असेल की आपण आज अळूवडीची रेसिपी बघणार आहोत. घरच्या घरी साहित्यात खमंग आणि खुसखुशीत अशी aluvadi कशी बनवता येईल ह्याचीच रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या.
तर इथे मी 500 ग्रॅम बेसन घेतलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक छोटी वाटी कॉर्नफ्लोअर, सफेद तीळ, लाल मिरची पावडर, घरगुती मसाला, हळद, चवीपुरतं मीठ, मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या, जिरा पावडर, धणा पावडर, अद्रक लसणाची पेस्ट, तसंच गूळ आणि चिंचेचं पाणी. हे आधी थोडं थोडं मी ओतून घेणार आहे आणि त्याप्रकारे हातानेच मिक्स करून घेणार आहे. हाताचा वापर केला तर ते चांगल्या प्रकारे मिक्स व त्यातल्या ज्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि आता परत थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ चांगल्या प्रकारे एकत्रित करून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही आहे, नाहीतर पीठ पातळ होईल, म्हणून थोडं थोडं पाण्याचाच वापर करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मी हाताने कसं पीठ एकत्र करत आहे. हे चांगल्या प्रकारे पीठ एकत्र करायचं आहे. इथे बघू शकता आपलं पीठ रेडी झालेलं आहे व हाताने चांगलं ढवळून घ्यायचं आहे.
इथे मी 10 ते 12 अळूची पानं घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता हे जे देठ आहे त्या जाड देठ ते आपण सुरीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. तुम्ही बघा मी देठ कसं काढते आहे ते. देठ काढताना सांभाळून काढायचं आहे, हाताला सुरी लागता कामा नये. अशा प्रकारे अळूच्या पानांची जी जाड देठं दिसत आहेत ती काढून घ्यायची आहेत. तर इथे आता आपली देठ काढून झालेला आहे. आता आपण ह्याच्यावरती लाटणं फिरवून घेणार आहोत. लाटणं फिरवल्यामुळे पान पाहिजे तसं वळवता येतं. हे बघा लाटणं मी कसं फिरवते ते तुम्ही पहा. तर इथे आपलं लाटणं फिरवून झालेलं आहे. असेच मी सगळ्या पानांची देठं आणि काढून घेतलेली आहे. आता हे पान उलटं करून आपण त्यावर जे बेसनचं मिश्रण तयार केलेलं होतं ते लावून घेणार आहोत. सगळीकडे व्यवस्थितरित्या मिश्रण लावून घ्यायचं आहे. पूर्ण पानाला व्यवस्थित असं मिश्रण लागलं पाहिजे. जाडही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे.
आता एक पान आपण असं ठेवलं आहे तर एक पान असं उलटं ठेवायचं, त्याचं टोक तिकडे. असंच करून आपण तिन्ही पानांना हे मिश्रण लावून घेणार आहोत. मिश्रण हे व्यवस्थितरित्या पानांना लावलं पाहिजे. आता मी इथे तिसरं पानही घेतलेलं आहे, त्यालाही मिश्रण लावून झालेलं आहे. आता आपण हे फोल्ड करायचं आहे. बघा मी कसं फोल्ड करते ते पान, आणि त्यालाही वरून बेसन लावून घ्यायचं आहे. इथे बघा, कारण हे मधले भाग उघडला नाही पाहिजे म्हणून तिथेही आपण मिश्रण लावून घेणार आहोत. तर इथे आपलं एक पान रेडी झालेलं आहे. चाळणीला अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी पाणी तापवत ठेवलं होतं. आता ही चाळण आपण त्यावर ठेवणार आहोत आणि वरती झाकण ठेवून ही पानं आपण वाफवून घेणार आहोत. 15 ते 20 मिनिटं ही पानं वाफवून घ्यायची. चला तर मग आता चेक करूया आपण. तर सुरीच्या साहाय्याने आपण चेक करून घेणार आहोत की अळूवड्या शिजल्या आहेत की नाही. तर आपल्या अळूवड्या चांगल्या प्रकारे शिजलेल्या आहेत.
अळूवड्या आपण इथे एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी काढून घेतलेल्या आहेत. थंड करूनच काप करा. तर इथे अळूवड्या थंड झालेल्या आहेत. आता आपण त्याला कट करून घेणार आहोत पीसेसमध्ये. तर असे छोटे छोटे पीसेसमध्ये आपण कट करून घेणार आहोत. तर वाफवलेल्या अळूवड्या तुम्ही एका पॅकबंद डब्यामध्ये फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता.
एका फ्रायपॅनमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलही आपलं इथे चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक एक करून aluvadi त्यामध्ये सोडणार आहोत व चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे मी aluvadi जास्त डीप फ्राय असं नाही करत आहे. अशा प्रकारे aluvadi फ्राय करून घ्यायची आहे. आता मी एक बाजू पलटलेली आहे. तर बघू शकता चांगला असा गोल्डन कलर आलेला आहे अळूवड्यांना आपल्या. अशा प्रकारे अळूवड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत व इथे आपल्या अळूवड्या चांगल्या प्रकारे फ्राय झालेल्या आपल्याला दिसत आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गोल्डन कलर आलेला आहे आणि कुरकुरीतही दिसत आहेत. तर इथे आपल्या अळूवड्या पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. खमंग आणि खुसखुशीत अशा अळूवड्या आपण तयार केलेल्या आहेत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि मला कमेंट बॉक्समध्येही नक्की.